ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली नगर परिषद येथे दहशतवाद व हिंसाचार विरोधी दिनानिमित्त कार्यालयात अधिकारी कर्मचाऱ्यांनी घेतली शपथ. नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी यांनी नगर परिषद अग्निशमन केंद्र येथे दिनांक 20 मे बुधवार रोजी दहशतवाद विरोधात शपथ घेतली. यावेळी मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपमुख्याधिकारी प्रकाश साबळे, उपमुख्याधिकारी श्याम माळवटकर, नगर अभियंता प्रतीक नाईक, अभियंता काकडे, अभियंता वसंत पुतळे, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर, संदीप घुगे, देवीसिंग ठाकूर, अनिकेत नाईक, कैलास थिटे, अशोक गवळी, BT Kale, Sachin Pawar, Pandit Maske, Borate, Ghanjar, Dinesh Verma, Chavan, Awate, Chitra Verma यांच्यासह इतर अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.